नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला लहान मुलांसाठी चपाती खायला कशी द्यायची ते बनवून दाखवते इथे. आणि 1 ते 1.5 वर्षापर्यंत दात पूर्ण आलेले नसतात, मग चपाती पण गरजेची आहे शरीरासाठी, त्यासाठी बघा पूर्णपणे व्हिडिओ. आता या ठिकाणी ताजी चपाती घेतलेली आहे मी, लागेल तेवढीच घ्यायची. आणि यामधली मी अर्धीला थोडीशी जास्त घेते चपाती. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तुकडे करून टाकलेले आहे. आता हे मिक्सरला फिरून घेते. आता या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेले आहे. आता त्यामध्ये 2 खजूर टाकते मी, परत मिक्सरला फिरून घेते. यामध्ये काजू बदाम 1-2 टाकायचे तर टाकू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे हे फिरून घ्यायचं आहे. 2 फेन खजूर टाकलेले आहेत मी. आता एका पातेल्यामध्ये अर्धा चमच्याला थोडंसं कमी तूप घेते मी आणि त्यानंतर हे मिक्सरला फिरून घेतलेलं परतून घ्यायचं छान यामध्ये चपाती. गॅस कमी. आता छान चपाती यामध्ये फिरून घेतली मी. त्यानंतर टाकायचं थोडंसं दूध. आता या ठिकाणी लक्षात द्या, डॉक्टरनी जर तुम्हाला म्हैशीचं किंवा गाईचं दूध बाळाला द्यायला सांगितले तरच टाका, किंवा अर्धा ग्लास पाणी टाकून शिजून घ्यायचं आहे. कारण काय होते, म्हैशीचं किंवा दूध हे लहान मुलांचे आतडे पचायला खूप जड असते, त्याच्यामुळे मी सांगते डॉक्टरनी जर तुम्हाला सजेस्ट केलं असेल तरच टाका यामध्ये, किंवा यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं छान असं शिजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चपाती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, किती मुलांसाठी बनवायचं घरामध्ये. अर्धी चपातीला थोडीशी कमी घेतली तरी चालेल, खूप होते हे चपाती. आणि खजूर यासाठी सांगितले, हाडाला पण छान असतं आणि थोडासा गोडावा पण येतो चपातीला, त्याच्यामुळे मी या खजूर टाकले. काजू बदाम पण टाकू शकता तुम्ही, 1 किंवा 2च टाकायचे, जास्त वापर करायचा नाही कारण त्यामध्ये खूप हीट असतं. आता या ठिकाणी चपातीची प्युरी छान झालेली आहे. अशा प्रकारे फक्त तुम्हाला डॉक्टरनी दूध द्यायला सांगितलं बाळाला वरचं तर तुम्ही टाकू शकता यामध्ये, पण मनाने नका टाकू, पाणी टाका आणि छान शिजून घ्या यामध्ये, काही हरकत नाही. पण लहान मुलाचे आतडे परत सांगते लहान असते, त्याच्यामुळे पचायला खूप जड जाते. आता हे तयार आहे खाऊ घालण्यासाठी. थंड झाल्यानंतर खाऊ घाला आणि थोडंसं तूप वरून टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. नक्कीच करा ही लहान मुलांसाठी प्युरी चपातीची. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.